नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून लोकसभेत तीन नवी विधेयकं सादर. गंभीर गुन्ह्यात लोकप्रतिनिधींना पदावरून हटवण्याच्या तरतुदीला विरोधकांचा आक्षेप. Promotion and Regulation of Online Gaming विधेयक लोकसभेत संमत. समृद्धी महामार्गाप्रमाणेच नांदेड जालना द्रुतगती महामार्गासाठी मोबदला निश्चित करण्याच्या पर्यायाचा विचार करावा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश. राज्यात अतिवृष्टीमुळे आठ लाख हेक्टरपेक्षा अधिक पिकांचं नुकसान, पंचनामे तातडीनं करणार असल्याची कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. आणि जायकवाडी आणि मांजरा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना खबरदारीची सूचना. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक दोन हजार पंचवीस आणि जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना विधेयक दोन हजार पंचवीस मांडले. पंतप्रधान, मुख्यमंत्री तसंच मंत्र्यांवर गंभीर गुन्ह्यांबाबत आरोप झाल्यास किंवा त्यांना तीस दिवसांचा तुरुंगवास झाल्यास पदावरून हटवण्याची तरतूद या विधेयकात आहे. काँग्रेस, एमआयएम तसंच समाजवादी पक्षासह विरोधकांनी या विधेयकांचा विरोध करून ही विधेयकं संसदीय लोकशाहीला मारक असल्याची टीका केली. सदनानं ही तीनही विधेयकं सविस्तर अभ्यासासाठी संसदेच्या संयुक्त समितीकडे वर्ग केली. Promotion and Regulation of Online Gaming विधेयक काल लोकसभेनं संमत केलं. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याविषयी माहिती दिली.
डिजिटल टेक्नोलॉजीज के इस युग में ऑनलाइन गेमिंग एक बहुत बड़ा सेक्टर बन के उभरा है. ऑनलाइन मनी गेम्स के कारण समाज में एक सीरियस प्रॉब्लम आई है. मध्यम वर्गीय परिवार अपना सारी बचत कई बार खो देते हैं और एक ऐसे एक्सट्रीम केसेस कई सारे हुए हैं जिसमें युवाओं ने ऑनलाइन गेमिंग में बहुत सारा पैसा कमाया, कमाने के बाद में सुसाइड की तरफ आगे बढ़े. तो इस तरह की परिस्थितियों में जरूरी था कि एक ऐसा बिल लाया जाए जो कि समाज के लिए जो उपयोगी है उसको प्रमोट करे, एनकरेज करे और जो समाज के लिए हानिकारक है उसको रोके.
ई स्पोर्ट्स, शैक्षणिक आणि सामाजिक गेम्स यासह ऑनलाईन गेमिंग क्षेत्राला चालना देण्यासोबतच त्यावर नियमन आणणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. याद्वारे गेमिंग क्षेत्राबाबत राष्ट्रीय पातळीवर एक कायदेशीर चौकट तयार केली जाईल. तसंच कोणत्याही प्रकारे ऑनलाईन गेम्सद्वारे सेवा जाहिरातींच्या रूपानं आर्थिक व्यवहारांवर पूर्ण बंदीची तरतूद या विधेयकात आहे. या विधेयकात तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपये दंड किंवा दोन्ही अशा शिक्षेची तरतूद आहे. या विधेयकामुळे नागरिकांवर, विशेषतः तरुणांवर होणारे सामाजिक, आर्थिक, मानसिक आणि गोपनीयतेशी संबंधित दुष्परिणाम टाळायला मदत होईल, असा विश्वास छत्रपती संभाजीनगर इथले मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर संजीव सावजी यांनी व्यक्त केला. ते म्हणाले,
या ऑनलाईन गेमिंगमध्ये एकतर ते व्यसन लागतं, त्यांच्या कुटुंबावर, मानसिकतेवर, आर्थिक परिस्थितीवर प्रचंड बोजा निर्माण झाला आहे. खूप जणांचे तर डिप्रेशन, सुसायडल आयडिएशन, जीव देण्याचे, आत्महत्येचे विचार, आत्महत्या केलेल्या पण आहेत काही ठिकाणी. तर इलेव्हन सर्कल आणि रमी आणि लुडो हे सर्व त्याचे प्रकार होते, त्यामध्ये लोक उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे हे बिल आणलं आहे, हे अतिशय चांगलं काम केलं आहे.
राज्यसभेत शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सादर केलेलं भारतीय व्यवस्थापन संस्था सुधारणा विधेयक काल संमत झालं. दरम्यान संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा आज समारोप होत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी काल संसद भवनात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळातले मान्यवर सदस्य तसंच एनडीएच्या घटक पक्षांचे खासदार यावेळी उपस्थित होते. समृद्धी महामार्गाप्रमाणेच नांदेड जालना द्रुतगती महामार्गासाठीही जमीन संपादनाचा मोबदला निश्चित करण्याच्या पर्यायाचा विचार करावा, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. ते काल या संदर्भातल्या बैठकीत बोलत होते. दोन हजार एकवीसच्या बाजारभावाप्रमाणे दर निश्चित करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल तयार करण्याच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या. फळबागा आणि घरांच्याही भरपाईचा आराखडा तयार करण्याचे निर्देश महसूल मंत्र्यांनी दिले आहेत. नगरपालिका आणि महानगरपालिका हद्दीतील घरं नियमित करण्यासाठी एक विशेष दिवस राखीव ठेवण्याची सूचनाही बावनकुळे यांनी केली. सार्वजनिक आणि खासगी भागीदारीतून उभारलेल्या महाराष्ट्र ज्ञान महामंडळ एमकेसीएल संस्थेनं गेल्या पंचवीस वर्षाच्या वाटचालीत उत्तम काम केल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. एमकेसीएलच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पुण्यात झालेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. या संस्थेमुळे उद्योजकांचं जाळं राज्यात उभं राहिल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
मला असं वाटतं की ही रचना देखील अतिशय चांगल्या प्रकारे झाली की ज्याच्यामध्ये एक प्रकारे प्रायव्हेट सेक्टरची एफिशियन्सी आली आणि दुसरीकडे जे काही सार्वजनिक क्षेत्र आहे किंवा शासकीय क्षेत्र आहे याची रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी देखील या संस्थेमध्ये आली आणि त्यामुळे या संस्थेने अतिशय उत्तम काम या ठिकाणी केलं. आणि आज जसं सांगितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये सहा साडेसहा हजार लोकांचं एक एंटरप्रेन्युअर्सचं जाळं हे या माध्यमातून उभं राहिलेलं आहे आणि कोणत्याही क्षणी समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याची यंत्रणा ही एम के सी एलच्या माध्यमातून निर्माण झाली.
माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या एक्क्याऐंशीव्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल त्यांना आदरांजली अर्पण केली. संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासह इतर सदस्यांनी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. मुंबईत राजभवनात राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून त्यांना अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर तसंच परभणी इथं राजीव गांधी यांना अभिवादन करून सद्भावना दिवसाची शपथ घेण्यात आली. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
राज्यात नऊ ऑगस्टपासून आतापर्यंत एकोणीस जिल्ह्यातल्या एकशे सत्त्याऐंशी तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली असून या काळात आठ लाखांपेक्षा जास्त हेक्टर पिकांचं नुकसान झालं आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिली. यामध्ये नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक दोन लाख शहाऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांचं नुकसान झालं आहे. हिंगोली जिल्ह्यात चाळीस हजार हेक्टर, धाराशिव एकोणतीस हजार हेक्टर तर परभणी जिल्ह्यात वीस हजार हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांचं नुकसान झालं आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं पूर्ण करून जिल्हा प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करून पीडित शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावं, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये असे निर्देश भरणे यांनी दिले. राज्यात अतिवृष्टीमुळे जवळपास एकवीस लोकांचा मृत्यू झाला असून पशुधनाचीही मोठी हानी झाली आहे. दरम्यान कृषीमंत्री भरणे यांनी काल नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्यात करमोडी इथं पीक नुकसानीची पाहणी केली. पंचनाम्याचा अहवाल प्राप्त होताच नुकसान भरपाई देण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. दरम्यान नांदेड तहसील कार्यालयात नागरिकांसाठी विशेष आपत्ती हेल्पलाईन केंद्र सुरू करण्यात आलं आहे. नागरिकांनी शून्य चोवीस बासष्ट तेवीस सदुसष्ट एकोणसत्तर आणि बहात्तर बासष्ट एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी पंधरा या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत आणि औंढा इथं जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी काल भेट देऊन पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून माहिती पाठवण्याचे निर्देश त्यांनी कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांना यावेळी दिले. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यात पूरग्रस्त मौजे बोरगाव बुद्रुक, धडकनाळ आणि टाकळी या गावांना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी प्रशासनाची बैठक घेऊन पंचनामे, उपाययोजना आणि नागरिकांच्या आरोग्य सुविधांबाबत आढावा घेतला. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत तातडीनं द्यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. या मागणीचं पत्र त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केलं. या कठीण प्रसंगी सर्व नियम अटी शर्ती बाजूला ठेवून शासनानं शेतकऱ्यांची मदत करावी असं या पत्रात म्हटलं आहे. राज्यात मुंबईसह कोकणातल्या बहुतांश भागात आज येलो अलर्ट तर पुणे जिल्ह्यातल्या घाट भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाडा, विदर्भासह राज्यात उर्वरित भागात पावसाचा जोर ओसरल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथल्या जायकवाडी धरणातून आज सकाळी सहा वाजल्यापासून पाणी सोडण्यात आलं. धरणाचे अठरा दरवाजे अर्धा फूट उचलून सुमारे साडेनऊ हजार दशलक्ष घनफूट वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. धरणाचा पाणीसाठा सुमारे पंच्याण्णव टक्क्यांवर आहे. मांजरा प्रकल्पाचेही दोन दरवाजे काल उघडण्यात आले असून एक हजार सातशे सत्तेचाळीस घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग सुरू आहे.
लातूर जिल्ह्यात सध्या जनावरांमध्ये लंपी या त्वचारोगाचा प्रादुर्भाव वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर उद्या साजरा होणारा बैलपोळा उत्सव साध्या आणि सुरक्षित पद्धतीनं साजरा करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. जिल्ह्यात चारशे अकरा जनावरं या रोगानं बाधित झाली असून त्यापैकी एकशे एकोणऐंशी जनावरांवर अद्याप उपचार सुरू आहेत, तर बत्तीस जनावरांचा मृत्यू झाला. बाधित गावांमध्ये आणि पाच किलोमीटर परिघातल्या क्षेत्रामध्ये जनावरांची खरेदी विक्री, वाहतूक, बाजारपेठा आणि जत्रांवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून लोकसभेत तीन नवी विधेयकं सादर. Promotion and regulation of online gaming विधेयक लोकसभेत संमत आणि राज्यात अतिवृष्टीमुळे आठ लाख हेक्टरपेक्षा अधिक पिकांचं नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.